शेतकरी बंधूंना माझा खूप खूप नमस्कार. Maharashtra Cha Annadata या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी आपण उस्मानाबादी शेळीविषयी थोडक्यात माहिती घेतली होती, तर आज आपण संगमनेरी शेळीबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. ही शेळी पांढरी शुभ्र असून अर्धबंदिस्त शेळी पालनासाठी शिफारस केलेली जात आहे. या शेळीपालन दूध आणि मांस या दोन्ही उद्देशासाठी केले जाते. या शेळ्या दर दिवशी 1.5 ते 2 लिटर दूध देतात. संगमनेरी शेळी ही वर्षभरात साधारणपणे 26 किलोपर्यंत वाढते. तसेच संगमनेरी शेळीचा बोकड हा 30 ते 65 किलोपर्यंत वाढतो. त्याचा बाजारामध्ये शेतकऱ्याला खूप मोठा भाव देखील मिळतो. तसेच संगमनेरी शेळीला 5 पर्यंत करडांची संख्या आहे. त्यामुळे जर आपण शेळीपालन व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर संगमनेरी शेळी ही आपल्यासाठी एक सर्वात जास्त नफा कमवून देणारी शेळी आहे. तर ह्याची आपण आता संगमनेरी शेळीची बद्दलची आपण शारीरिक वैशिष्ट्ये थोडक्यात जाणून घेऊ. संगमनेरी शेळ्यांमध्ये जास्त शेळ्या पांढऱ्या रंगाचे असतात. जवळजवळ 66% शेळ्या पांढऱ्या रंगाचे असून 16% शेळ्या तांबड्या रंगात व उर्वरित शेळ्या पांढरट तांबड्या रंगात दिसून येतात. संगमनेरी शेळ्यांचे नाक चमकदार काळे किंवा तांबड्या रंगाचे असते. या शेळीचे पाय, खूर काळाच्या तांबड्या रंगाचे असतात. यामधील जवळजवळ 8 ते 12% शेळ्या या बिनशिंगाच्या असतात. सर्वच काही शेळ्यांना शिंगे आढळतात. यांच्या शिंगाचा आकार हा सरळ व मागे वळलेला असतो. या शेळ्यांची शेपटी ही बाकदार असते. शेपटीची लांबी साधारणतः 18 ते 25 सेंटीमीटर लांबीची असते. या शेळ्यांचे कान प्रामुख्याने खाली लोंबकळलेले असतात. आता संगमनेरी शेळ्यांचे पैदाशीचे गुणवैशिष्ट्ये आपण बघून घेऊ. संगमनेरी शेळ्यांचे वयात येण्याचं वय 8 ते 9 महिने म्हणजेच 245 दिवस असते. प्रथम माजावर येण्याचे वय हे 8 ते 9 महिने आहे. संगमनेरी शेळ्या या प्रथम गाभण प्राण्याचे वय 287 दिवस म्हणजेच 9 महिने 26 दिवस इतके आहे. संगमनेरी शेळ्यांचे प्रथमतः विण्याचे वय 430 दिवस अंदाजे आहे. या शेळ्यांचा माजाचा कालावधी 41 तासाचा असतो. या शेळ्यातील दोन माजामधील अंतर 22 ते 23 दिवस आहे. जर संगमनेरी शेळ्यामधील करडांची टक्केवारी पाहिली तर एक करडे 42% आहे, जुळे देण्याचे प्रमाण 54% आणि तिळे करडे देण्याचे प्रमाण 3% आहे.
संगमनेरी शेळी ही तिच्या दूध उत्पादन कालावधीत म्हणजे 90 दिवसांमध्ये सरासरी 80 लिटर दूध सहज देते. तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटली? तुमचा रिस्पॉन्स आमच्या उस्मानाबादी शेळीला खूप चांगल्या प्रकारचा मिळालेला आहे. तसंच आता आमच्या या संगमनेरी शेळीबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की आवर्जून तुम्ही कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याबद्दलही आम्हाला तुम्ही निसंकोचपणे विचारू शकता. आणि अशीच आमची माहिती जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.